नमस्कार, माझे नाव देवश्री उमेश गुरव आहे. मी इत्यादी सातवीत येथे शिकते. मी विरार वेस्ट येथे राहते. मला अनुराधा मॅडम यांचा मनाचे श्लोक आवडणारा श्लोक आहे, श्लोक क्रमांक बत्तीसावा. तो मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहे. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शेणली वेदवाणी, उपेक्षी कदा रामदासा भिमानी. जय जय रघुवीर समर्थ. आता मी तुम्हाला याचे छानसे अर्थ सांगणार आहे. गौतम मुनींच्या गौतम मुनींनी त्यांची पत्नी अहिल्याला घडलेल्या अपराधाबद्दल श्राप दिल्यामुळे ती हजारो वर्ष शिळा होऊन तशीच पडली होती. त्यानंतर जेव्हा भगवान श्री विष्णूंनी रामावतार धारण केला, तेव्हा तिच्या तिची उद्धाराची वेळ जवळ आली. विश्वामित्र यांच्याकडे शिक्षा घेताना एक दिवस राम लक्ष्मण मिथिला नगरीस जात होते. गौतम मुनींचा रिकामा आश्रम सर्वांच्या नजरेस आला. या आश्रमाबाबत राम लक्ष्मणांनी चौकशी केली असता त्यांना सर्व हकीकत सांगण्यात आली. त्यांना स त्यांना सर्व हकीकत सांगण्यात आली. त्यानं त्यानंतर विश्वामित्रांकडे विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन आश्रमाकडे गेले आणि श्रीरामाच्या अगदी सहज पाचस्पर्शीने अहिल्या शिळाचे पूर्ववत अहिल्या झाली. म्हणूनच श्री समर्थ आपल्याला बोध करून देत आहेत की जर श्रीरामाच्या कृपेने शिळे शिळेचा उद्धार होऊ शकतो, तर माणसाचा उद्धार का नाही होणार, यात मुळी शंकाच नाही. आता मी तुम्हाला याचे छानसे उद उदाहरण सांगणार आहे, ते आपण ऐका. श्री रामदास स्वा श्री रामदास स्वामी श्री रामदास स्वामी शिक्षा यांच्या शिकवणीने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्यात आले. Thank you.